तर नमस्कार मंडळी, बघू शकता तुम्ही मम्मी कशी एकदम चुम्बेच झाले. मम्मी आमचे डॉन झाले, डॉन डॉन. मम्मी काय म्हणतो, मम्मी मी काय म्हणते, बोल माझ्या पोऱ्या चॅनल सबस्क्राईब करा, नुसतं बघू नका, बोल.
हा, बघू नका, सबस्क्राईब करा.
नाही ना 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 असता बोल, बिंदास बोल, बघू नका, सबस्क्राईब पण करा, बटन दाबा.
सबस्क्राईब बटन दाबा, सबस्क्राईब करा.
हा बोल. प्रज्ञेश नावाचा ओ, प्रज्ञेश ओ, याला आमदार केला उभा आहे, वोट करा.
प्रज्ञेशला वोटिंग करा. हा, वोटिंग करा त्याला.
हा तर चला मंडळी, तर हा आहे पार्ट टू. तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता जातो आपण नाक्यावर, मम्मीने तळोजाची मस्त स्वीट आणले बर्फेश, आणि जातो आता नाक्यावर. तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला जाऊ नाक्यावर आपण ना, तिथं भेटू डायरेक्ट.
आता यो टाकशील तो कंशान.
मंडळी तर आपण आहे नाक्यावर आणि नाक्यावर आता बघू शकता कृतेश सेटअप चालू आहे, भावाची मेहनत बघा आहे, सेटअप चालू आहे इथं आणि बँड वगैरे पण सज्ज झालाय, फक्त पालखी हो नाही चुमेश बँड वगैरे सज्ज झालाय.
करू.
आता पालखी येण्याची वाट बघताना दहा पंधरा मिनिटांनी पालखी येईल. मग तुम्ही जल्लोष बघा, जसं आपण तिथं डोंगरावर राडा घातला ना तसं इथं मग राडा घालू. हे बघ यो प्राडा बघ आमचा, हे बघ कातोरी बरा, कातोरी बरा, हे बघ.
पोरं नाही ऐकणार.
त्यांची गोली गाई कॉस्ट फील येते ना ती खावाची, घसा खाऊ होती तेव्हा तो ह्यो काय बोलते माहितीये का, हे पडण्या बोलते घशाची गोली खा बोलते.
तिन्ही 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 नाही शपथ चालू गेलो शपथ तिन्ही आपण ते ती गोलीच नाही ती
अरे जा जा. गाई गोलीसाठी देवीला मध्ये नाद लागते, कालिका शपथ घशाची गोली.
ती प्रॉब्लेम नाही ती. ती अरे तिन्ही गोली आपण याची का बघ चाबी पाहिलं तशी
हा बघ हा गाई ठीक आहे, मग मी पण घशाची गोली खाऊन भेटतो तुम्हाला.
टॅबलेट टॅबलेट टॅबलेटच होती.
हा आयुष आहे इथे, आयुष तुम्ही बघा आता इथे आयुष आहे.
ए, अजून दोन रोटी बनव.
नाही ओ, नाही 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 यार, दोन रोटी नाही.
ए पाव बनव दोन. आमची मर्जी.
अय रोटी बनवा. गाई चुम्मेश Ayush Patil sponsor, sponsor by Ayush Patil.
ए दोन पाव.
आयुषच्या विरोधात गेलो तरी भाऊ आपला दोस्ती टिकून आहे.
ए नाही मग एकच एकच पाव. क्रिश पाटील.
भाव
अरे
ए मग कॅन्सल.
बा भाव आपला दोस्ती टिकून आहे.
अरे तुझी ए आयुष, तुझी बदनामी जास्त यानीच केली.
त्याला आठवण दिली ना, आठवण दिली ना त्या अख्खी धंद्याची याद आली.
यानी नको ना, नको ना.
ठीक आहे, जे आम्हाला बनव तू आम्हाला बनव, आम्ही आम्ही पैसे देऊ, तू टेन्शन नको करू.
दोन पाव का रोटी?
गाई ही अंगा अंगावायली गेम अंगावर.
रोटी.
मंडळी तर तुम्ही बघू शकता ज्या क्षणाची आपण वाट बघत होतो कधीपासून अख्खे खारबावकर, तो क्षण आता आलेला आहे आणि जल्लोषाची वेळ झालेला आहे.
थोडी आमची
आजीबाजी कसं वाटतं तुम्हाला?
थोडी गाडी आमची ब्रेकडाऊन झाली होती म्हणून थोडासा उशीर झाला.
अच्छा मग आता ठीक आहे ना, ओके आहे ना, ऑल ओके.
ओके.
चला तर गाई आता तेव्हा सेटअप लावला चालू केलेला आहे. आता पूर्ण हे बघ, पूर्ण हे बघ, सगळी सगळी ना रेडीच रेडीच रेडी. कवा बँड वाजते ना कवा नाचता हो. चला आता लवकर ये बघ, सेटअप लावलेले. ओ नाही चुम्मेश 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 आहे सगळं चुम्मेश. आता ब्लॉग मध्ये कंटिन्यू. ए कावल्या चेकविन हा चेकविन.
चला चालू कर.
ए परत ए. तुला करायला सांगतो तू. हा उचल उचल.
अरे.
बोल आता, बोल. माझे नाव बोल आता पुरतान.
माझे नाव माझे नाव नयन चौधरी. बाईने घेऊन दिलेत मला.
भाईने घेऊन नाही दिलेत, भाईकडनं त्याने ना एकशे पाच रुपये उधारी घेतलेत ना, एकशे पाच ना एकशे
उधार उधार घेतले. ए एकशे पाचच
एकशे चोवीस रुपये, नऊ रुपये,
न पाच मग पंधरा किती आलं? पाच.
एकशे चौदा रुपये घेतले त्याने माझ्याकडनं.
हा मग
तर मग ते रिटर्न कधी रिटर्न कधी देणार तू?
मी माझा चार्जिंग झाल्यावर मी रिटर्न देणार आहे
चार्जिंग मीन्स चार्जिंग म्हणजे तो हा उद्या.
उद्या. उद्या सॉरी.
ओके, नक्की उद्या.
हा शंभर टक्के.
हा किती देणार रिटर्न? किती व्याजासकट?
दीडशे दीडशे नाही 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 नऊ दीडशे
दीडशे नऊ दहा रुपये वारव, नऊ रुपये दिले. ए लायटर रिटर्न कर, लायटर रिटर्न कर.
दीडशेच दीडशे बोललेलो पहिल्याच्या व्हिडिओ मध्ये आपण बघू शकता.
काय? हा दीडशे नाही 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 नाही, ती उभी होती you R V I. किती देशील? एकशे साठ, एकशे एकोणसाठ,
दीडशे.
दीडशे दि नाही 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 हा चल चल दीडशे देशील. ओके.
हा
हा ना रिटर्न नाही दिले, एक दोन दिवसानंतर दिले मग पन्नास रुपये दिवसाला व्याज. ओके.
मग तू जेवायला घेतलं नाही, मग तुम्ही लवकर जेवायला नाही आला मग माझ्यावर कॅश गाईज, माझ्यावर कॅश असते.
काय काय ऑन ऑनलाईन ऑनलाईन बावन
यो मुद्दा मी यांनी करणार बरोबर. जर पन्नास रुपये वाढले तर मग काय करू?
दीडशे रुपये घ्यायला घरी जाऊ मी मोठा युट्यूबर.
मग मी मी जाऊ जेवायला.
अरे यार मिनी ओ नयन चौधरी क्रिएशन काही फॉलो करा.
मिनी ब्लॉगर
नयनला चौधरी क्रिएशन म्हणून पेज खोलले मी. काय म्हणते, दिवसाला पन्नास रुपये व्याज.
मिनी कोल्हानी.
ओके, दोन लाल हित म्हणजे एक त्याचा आहे आणि एक माझा आहे.
हा
ओके, तर जर दिले नाही तर दिवसाला पन्नास रुपये व्याज. डन. हा चला काय तर जावा तर परत पालखीला.
ए पण यो घेवायला नाही आला तर माझी चुकी नाही.
हा घेवायला येईल मी, तीन एक दिवस जाणार नाही, तीनशे करून कंप्लीट करेन म्हणजे जेवायला तरी येईल. मंडळी तर कसा जल्लोष आहे भाऊ. प्रज्ञेश वतारी बोलला म्हणजे टॉपचा विषय बाबा, समजलं का? प्रज्ञेश वतारीच्या नादाला लागायचे नाही आता बसणं, कारण की प्रज्ञेश वतारी आता आहे ना, आता बाहेर आहे, कारण की कमबॅक होणार आहे आता. चुपके चुपके से कमबॅक, चुपके से कमबॅक, समजलं का? चला परत जाऊ, लाली चालले लाली. पेटवा पेटव पेटवा पेटव पेटवा पेटव.
गाईस, तर आता ब्रॅस बँड झालेला आहे समाप्त. आता इथून आहे बुलबुली. पोराओ राडा होणार ना?
हो होणार, नक्की होणार.
हा राडा होणार ना?
पोरं नाही ऐकणार.
एस एम क्रिएशन कस काय म्हणता मग?
आपण आता नंतर चर्चा करू ना, तेव्हा पालखीमध्ये काही चुकीच्या गोष्टी झालेल्या आहेत त्याच्याबद्दल विचार करायला लागल.
हो, गेल्या वर्षी सारखा. यस,
सगळ्या टायमाला आपण खुश नाही आहोत, काही पण चुकीच्या पण गोष्टी होत्या त्या पण समजायला पाहिजे आणि दाखवायला लागतील आपल्याला. चुकीचं आहे.
नक्कीच नक्कीच, शंभर टक्के. हा त्यांना अर्धा हातान. ओ चुम्मेश फेक काय होते?
नुसतं घाबरतन फटांगरे. अरे वाघ आहे वाघ बाबू, सांग आहे ना, फटांगरेला घाबरणारे Pradnyeshvatari नाहीये, समज बाबू. ओ नाही, अरे फटांगरे ना घाबरते नाही बारीक तरी पोरा. ए ए ये बाई, दुश्मन आहे, ये दुश्मन. हे बाई, ये दोघं दुश्मन. हे बाई, ये दोघं दुश्मन आहे, माझ्या अंगावर फेकतान. ऐसा मारेगा ना तेरे को दो दिन तक पानी नहीं मांगेगा, समझा क्या?
चार आल्यान.
चार आले
सदर आम्हाला दुःख आहे.
त्यांचे शीट चार आले ना,
आमचं शीट पडल्या तर आम्हाला दुःख आहे.
आम्हाला दुःख आहे, खूप दुःख आहे. हा चार आले ना, हे बघ चार मधले आर आर अरे ठीक आहे गाईज.
त्या त्या त्या
आता दोस्त ए ओलका सिंधी ओलका, त्याचा त्याचा प्रश्न असते.
आर गाव अलिक ना त्या फाईट.
आर आरच ठीक आहे आले आपण आता, पण वैयक्तिक नाही, आमचं टिंगल टवाली चालू आहे काही सिरियस नका घेऊ.
नाही ना, वैयक्तिक आहे, सिरियस आहे,
तरी पण चार आल्यान.
तरी पण चार आले ना,
मी सिरियस आहे,
चार आल्यान.
चार बीर नाही,
आम्ही सिरियस आहे.
चार चार आले चार.
पैसा आंप आपल्या बोल ना, आपल्या बोल ना.
असू दे गाईज, हार ए ए असू दे, ए जिंदगी थांब जिंदगी ए असा काही बोललो नको, ऐसा काही बोललो गाईज, मनावर घेऊ नका पोरा,
ए आमदार पारली आहे, आमदार नाही ना, मस्त पारली.
चार पारल्यान.
चार पारले,
नाबालिक आहेत. थांब थांब, हे बघ हारजीत होते, समजला का तुम्ही ना? तुम्ही थोडस झोपडी जिंकले, आम्ही किल्ला जिंकले, किल्ला, समजला का? किल्लेश काय किल्लेश, आमचे नादा लागू नका भाई, आमच्या मोठा पद, समजला का?
किल्ला जिंकून काय केले तुम्ही?
झिरो पॉईंट थ्री.
हे आमच्या साधा आहे, हे चिंदी नॉट्स यार, नॉट्स.
तर आता तुम्ही बघू शकता आपली पालखी सुखरूप मंदिरात पोहोचलेली आहे. आणि माझ्या जोडीला एक इन्सिडेंट झाला होता. अजय कुठे? अजय माझ्या जोडीला ना एक इन्सिडेंट झाला होता. गाईज नाचत होतो नाचत होतो हा ना, मंदिराजवळ पोचाची वेळ आली म्हणजे थोडाफार राहिला होता. तेवढ्यात ना तेवढ्यात माझा मोबाईल पडला पडला तर माझी फाटली फाटली ना बा, मी अख्खे रस्त्याला गवशीत मोबाईल गवशीत मोबाईल भेटतो नाही भेटतो नाही. मोबाईलमध्ये चार्जिंग होती, त्याने स्विच ऑफ करून ठेवलेला. माझी फाटली अख्खे रस्त्याला गविस्ता अख्खे रस्त्याला गविस्ता.
काय मोबाईल आपल्याला
देवाला बरं बोललो तर देवा बरं मी तुमच्याकडून काही कवा मागला नाही, कवाच नाही काही मागला. तर म्हणे या द्या त्या द्या, बाबा माझा मोबाईल नका जाऊन दे बरं, शपथ बरं माझं आयुष्य झालं बरं, करिअर झालं, आयुष्य शपथ आवरी फाटली ना गाई बेकार. मोबाईल जर गेला असता ना माझं आयुष्य बर्बाद झालं असतं सिरियसली.
नजर मी मोबाईलला पिला तुझा तर.
याने मोबाईल अपील असताना तर मग गेम झाले असते. चला काही आता आरतीला जाऊ, आरती चालली मागे ना, नंतर बोलू आपण.